पैठण शहरात स्थित पन्नालाल नगर ते लोंढे हॉस्पिटल या रोड अंतर्गत नालीचे पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असून या सुरू असलेल्या कामाबद्दल पैठण येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख कल्याण मगरे यांनी आक्षेप घेतला असून त्यांनी या कामाबद्दल चौकशी करूनच संबंधित ठेकेदार यांचे बिल पास करावे असे निवेदन नगरपालिका मुख्याधिकारी पैठण यांच्याकडे दिले आहे. कल्याण मगरे यांनी दिलेल्या निवेदनात सदरील नालीचे काम हे बोगस पद्धतीने सुरू असल्याचा आरोप करत सदरील काम हे नियोजन पद्धतीने सुरू नसून सदरील ठेकेदार यांना कामाची शहानिशा करूनच बिल पास करावे असे स्पष्ट संकेत दिले असून असे न केल्यास संबंधित ठेकेदार व बोगस काम विरोधात आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. AARYA WRAT NEWS Paithan.